आत्ताच्या घडीची सर्वात महत्त्वाची बातमी अशी आहे, अंबाजोगाई नगर परिषदेतील स्वच्छता निरीक्षक अनंत वेडे यांची प्रशासनाने अंबाजोगाई नगरपालिकेतून बीड नगरपरिषदेत काही दिवसापूर्वी बदली केली होती. त्यांनी बीड नगरपरिषदेच्या स्वच्छता निरीक्षक पदाचा पदभारही घेतला होता. अंबाजोगाई येथील पदभार सोडल्यानंतर स्वच्छता विभागातील कामगार पगार नसल्याने संपावर गेले होते. त्यामुळे गेली आठ ते दहा दिवसापासून अंबाजोगाई शहरातील स्वच्छतेचा प्रश्न निर्माण झाला. मात्र अंबाजोगाई नगर परिषदेच्या सी ओ प्रियांका टोंगे मॅडम यांच्या केलेल्या विनंतीनंतर जिल्हा सहआयुक्त विक्रम मांडुरके यांच्या स्वाक्षरीने एक आदेश पारित झाला आहे. त्यानुसार अंबाजोगाई नगर परिषदेतील कामाचा अनंत वेडे यांना यापूर्वीचा चांगला अनुभव पाहता अंबाजोगाई नगर परिषद हद्दीतील मान्सूनपूर्व करावयाची कामे प्रलंबित असल्याने पावसाळापूर्वी ते करणे आवश्यक आहे. यासाठी स्वच्छता निरीक्षक अनंत राजाराम वेडे यांना अंबाजोगाईच्या स्वच्छता निरीक्षक पदाचा अतिरिक्त पदभार द्यावा अशीही विनंती सी ओ प्रियांका टोंगे मॅडम यांनी केल्यानंतर या आदेशात म्हटले आहे की स्वच्छता निरीक्षक अनंत वेडे यांनी बीड नगर परिषदेचे कामकाज सांभाळून दोन दिवस अंबाजोगाई नगर परिषद येथे अतिरिक्त कामकाज सांभाळावे. या कामी संचालनालयाकडून पुढील आदेश होईपर्यंत किंवा या कार्यालयाच्या पुढील आदेशापर्यंत, यापैकी जे आधी होईल त्या आदेशापर्यंत आदेशित करण्यात येते असेही म्हटले आहे. स्वच्छता निरीक्षक म्हणून अतिरिक्त पदभार अंबाजोगाई नगर परिषदेचा मिळाल्याने आता पगारीसाठी संपावर गेलेले सफाई कामगार कामावर परत येऊन कामकाजाला सुरुवात करतील अशी अपेक्षा आहे. उद्या या संदर्भात मोठी घडामोड घडण्याची शक्यताही वर्तवली जात आहे. कारण कामगारांचा पगार द्यावा म्हणून माजी नगराध्यक्ष नगर परिषदेत येऊन सी ओ यांना भेटले होते. आता कामगार कामावर येताना कोण राजकीय नेता येतो याकडे अंबाजोगाई शहरातील जनतेचे लक्ष लागून राहिले आहे.